गोंदिया जिल्ह्याच्या शेवटच्या टोकावर असलेल्या अतिदुर्गम भागातील अर्जुनी मोरगाव तालुक्याच्या नवेगाव बांध पोलीस स्टेशन अंतर्गत येणाऱ्या हद्दीतून अवैध गुरांची वाहतूक होणार असल्याची गोपनीय माहिती नवेगाव बांध पोलिसांना मिळाल्याने नवेगाव बांध पोलिसांनी नवेगाव बांध ते धाबे पवनी मार्गावरील तीन किलोमीटर अंतरावर पलटू देवाजवळ सापळा रचला. दिनांक दोन सप्टेंबर रोजी रात्री साडेदहा वाजताच्या दरम्यान एक पांढऱ्या रंगाची महिंद्रा बोलेरो पिकअप क्रमांक एम एच पस्तीस ए जे छत्तीस त्र्याहत्तर मध्ये असलेल्या मालवाहू वाहनास थांबवून सदर वाहनाची कसून तपासणी केली असता त्या वाहनात एकूण सात गोवंश जनावरांना चारा पाण्याची व्यवस्था न करता दोरीने पायाला तोंडाला करकचून बांधून क्रूरपणे दाटीवाटीने वाहनात कोंबून त्यांची कोणत्याही प्रकारची वैद्यकीय परीक्षा न करता निर्दयतेने अवैधरित्या कत्तलीकरिता वाहतूक करीत असल्याचे निदर्शनास आले. वाहन व पशुधन एकूण सहा लाख ऐंशी हजार रुपयाचा मुद्देमाल ताब्यात घेऊन गाडीमधून सात जनावरांची सुटका करून वाहनातील दोन इसम नामे नरेंद्र तांडेकर वय वर्ष अडोतीस राहणार नवेगाव बांध व आशिष कोल्हे वय वर्ष बावीस राहणार नवेगाव बांध या दोन्ही आरोपी विरुद्ध अपराध क्रमांक नव्याण्णव दोन हजार चोवीस कलम अकरा एक ड ई फ प्राणी वाका एकोणावीसशे साठ सह कलम पाच अ ब नऊ महापशु संरक्षण अधिनियम एकोणावीसशे शहात्तर अन्वये पोलीस स्टेशन नवेगाव बांध येथे गुन्हा नोंद करण्यात आला असून सदर गुन्ह्याचा पुढील तपास नवेगाव बांध पोलीस करीत आहेत. सदरची कार्यवाही जिल्हा पोलीस अधीक्षक गोरख भामरे, अप्पर पोलीस अधीक्षक नित्यानंद झा, देवराचे उपविभागीय पोलीस अधिकारी विवेक पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली नवेगाव बांध पोलीस स्टेशनच्या ठाणेदार पोलीस निरीक्षक योगिता चाफले, पोलीस उपनिरीक्षक अमोल भासले, सहाय्यक फौजदार अनंतराम तुलावी, पोलीस नाईक अमित मेढे, पोलीस शिपाई महेश निकुरे, सोनू नागपुरे, श्री जमदाळ, चालक पोलीस हवालदार श्री गेडाम यांनी केली आहे. न्यूज रिपोर्टर चेतन समरीत, आज चोवीस तास, गोंदिया.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज चोवीस तास सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.